व्याख्यान 4, क्षयरोगाची लक्षणं आणि निदान. नमस्कार, आपण आपल्या क्षयरोग जनजागृती मालिकेमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Dr. Rajendra Nanavare, पल्मोनॉलॉजिस्ट, मुंबई, महाराष्ट्र. आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, क्षयरोगाची लक्षणं आणि त्याचे निदान कसे करतात. लवकर ओळखल्यास जीव वाचवता येतो. चला सुरुवात करूया. मुख्य भाग, फुफ्फुसाच्या क्षयरोगाची सामान्य लक्षण. 2 ते 3 आठवड्यापेक्षा जास्त जास्त काळ टिकणारा खोकला, थुंकी किंवा रक्त, म्हणजे खोकल्यातून थुंकी किंवा रक्त, त्याला हिमॉप्टेसिस म्हणतात. श्वास घेताना किंवा खोकताना छातीत दुखणे, संध्याकाळी ताप येणे हलकासा, रात्री जास्त घाम येणे, वजन कमी होणे, भूक न लागणे, सिग्निफिकंट अशक्तपणा व थकवा. इथे महत्वाचं हे आहे की काही रुग्णांमध्ये लक्षणं सौम्य असतात, त्यामुळे निदानात उशीर होतो. फुफ्फुसाबाहेरील क्षयरोगाची लक्षणे. <clears throat> मानेत किंवा बगलेत गाठ येणे, सर्वायकल लिम्फॅडेनोपॅथी, लसी ग्रंथीच्या टीबी, पाठदुखी किंवा पाठ ताठ होणे, मणक्याचा टीबी, डोकेदुखी, उलट्या, गोंधळ किंवा कन्व्हल्जन, मेंदूचा टीबी, पोटात दुखणे, सूज येणे, पोटाचा दुख, लघवी करताना वेदना, रक्तमिश्रित लघवी, मूत्रमार्गाचा टीबी. इथे महत्वाचे हे आहे की लक्षणं संबंधित अवयवावर अवलंबून असतात आणि नेहमी स्पष्ट नसतात. क्षयरोगाचे निदान कसे करतात?
पहिला टप्पा, वैद्यकीय तपासणी. डॉक्टर लक्षणं आणि इतिहास म्हणजे हिस्ट्री विचारतात. टीबी रुग्णाशी संपर्क झाला का, पूर्वी टीबी झाला होता का इत्यादी. दुसरा टप्पा, तपासणी किंवा तपासण्या. थुंकी तपासणी. थुंकी मायक्रोस्कोपिक झील नेल्सन पद्धतीने केल्या जाते. सीबीनॅट, थुंकी सीबीनॅट आणि जीन एक्सपर्ट टीबी आणि रिफॅम्पिसिन नावाच्या औषधाचं प्रतिकार्यता ओळखते. छातीचा एक्सरे, फुफ्फुसात झालेले बदल व गुहेचा म्हणजे कॅव्हिटी ओळख पडते. Tuberculin skin test, that is a Mantoux, किंवा इग्रा टेस्ट सुप्त टीबीसाठी म्हणजे LatentTB साठी. बायोप्सी किंवा स्राव तपासणी फुफ्फुसा बाहेरील टीबीसाठी या तपासण्या केल्या जातात. ॲडव्हान्स म्हणजे प्रगत तपासणी. कल्चर तपासणी, कल्चर AB तपासणी सर्वोत्तम गोल्ड स्टँडर्ड, पण वेळ खाऊ पद्धत. लाईन प्रोब SLPA औषध प्रतिकार्यता ओळखण्यासाठी. लवकर निदान. लवकर निदानाचे महत्व. लवकर निदानामुळे संसर्गाचा प्रसार थांबतो, फुफ्फुसा व इतर अवयवाचा गंभीर नुकसान टाळता येतं, उपचाराचा यशाचा दर वाढतो, क्युअर रेट, आणि गुंतागुंती टाळता येतात. शेवटी म्हणूनच मित्रांनो, क्षयरोगाची लक्षणं ओळखून वेळेवर तपासणी करणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या पुढील व्याख्यानात आपण क्षयरोगाचा उपचार व व्यवस्थापन याविषयी माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, क्षयरोगावर विजय मिळवा. समारोप वाक्य: लवकर ओळखा, लवकर उपचार करा, क्षयरोगावर मात करा. धन्यवाद.